नमस्कार, मी जयेश गोणुदे आणि तुम्ही पाहता Sanvad Maharashtra News. काही दिवसापूर्वीच वैजापूरचे आमदार ramesh bornare यांनी उद्धव ठाकरेंवर एक गंभीर आरोप केला होता की मागील निवडणुकीत पैसे घेऊन तिकीट वाटपाचा त्यांनी हा गंभीर आरोप केला होता. त्यानिमित्तानेच वैजापूर मतदारसंघ आता चर्चेत आला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे या आरोपांचा वचपा काढणार का व आमदार रमेश बोरे यांचं काय होणार, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा विजयी होणार का, या संदर्भात चर्चा आपण या व्हिडिओत करणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आमच्या संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. वैजापूर हा महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघ आहे. 2019 मध्ये या मतदारसंघात शिवसेनेने जिंकला होता. वैजापूर हा महाराष्ट्रातील aurangabad जिल्ह्याअंतर्गत येतो. संभाजीनगर म्हणजेच मध्ये शिवसेनेचा हा बालेकिल्ला मानला जातो. परंतु शिवसेना पक्षफुटीनंतर वैजापूर मतदारसंघातील विद्यमान आमदार ramesh bornare यांनी शिंदे गटाची वाट धरली होती. त्यानंतर आता पुन्हा त्यांनी उद्धव ठाकरेंवर पैसे घेऊन तिकीट वाटपाचा गंभीर आरोप केला आहे. त्यामुळे या मतदारसंघातील लढत चुरशीची एकंदर होणार आहे. आता ramesh bornare यांना टक्कर देण्यासाठी ठाकरेंनी भाजपच्या एका बड्या नेत्याला पक्षात प्रवेश दिला आहे. भाजपच्या डॉक्टर दिनेश परदेशी यांनी मातोश्रीवर अनेक भाजप पदाधिकाऱ्यांसह शेकडो समर्थकांसह ना घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेत पक्ष प्रवेश केला आहे. दिनेश परदेशी यांचा राजकीय प्रवास आहे सन 2001 पासून ते जवळपास आतापर्यंत वैजापूर नगरपालिकेवर डॉक्टर परदेशी यांची एक हाती सत्ता राहिली आहे. तसेच परदेशींनी काँग्रेसकडून यापूर्वी दोनदा विधानसभा या मतदारसंघातील लढवली आहे. ही निवडणुकीत परदेशींचा अगदी थोडक्या मताने पराभव झाला होता. तसेच शिंदेचे विद्यमान आमदार बोरनारे यांना आव्हान उभे करणाऱ्या उमेदवारांच्या यादीत परदेशींचे नाव आता आघाडीवर राहिले आहे. वैजापूर राजकारणातील मोठे नाव असलेले भाजपचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर दिनेश परदेशी यांना शिव बांधून आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. दिनेश परदेशी हे वैजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपला त्याचा फटका बसणार का, अशी चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली आहे. याच मतदारसंघात विद्यमान आमदार ramesh bornare हे शिवसेना शिंदे गटात आहेत. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी परदेशी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याचे आता समजत आहे. डॉक्टर परदेशी यांनी 2018 साली भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे वैजापूरमध्ये भाजपला त्यांच्या रूपाने एक नवसंजीवनी मिळाली होती.
परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत परदेशींनी माघार घेतल्याने विद्यमान आमदार ramesh bornare यांनाही 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्याचा चांगला फायदा झाला होता. याच दरम्यान शिवसेना भाजप महायुतीमध्ये तालुक्यातील मोठ्या छोट्या निवडणुकांमध्ये एक हाती सत्ता त्यांनी मिळवली होती. परंतु आता परदेशी यांना ठाकरे गटात असल्याने भाजपला या मतदारसंघात मोठा फटका बसण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. त्यामुळे या मतदारसंघात ठाकरे गट ramesh bornare यांना टक्कर देण्यासाठी मोठी ताकद निर्माण करत आहे असं एकंदरीत दिसत आहे. त्यामुळे ठाकरे गट वैजापूरची जागा पुन्हा आपल्याकडे खेचून आणते का, याकडे आता आगामी विधानसभा निवडणुकीत मतदारांचे लक्ष लागणार आहे. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.